पीछे आओ ना अपन लोग.
खाली घ्या ना, काय दिसतच नाही ते. खाली या ना, खाली या ना.
Dhananjay Deshmukh टाकीवर आहेत, Dhananjay Deshmukh टाकीवर आहेत.
दादा फोन लावून बोला.
या ठिकाणी
अय भैया त्याला समोर बोलव.
टाकीवर Dhananjay Deshmukh टाकीवर आहे, टाकीवर हे बघा, हा टाकीवर हे बघा, दिसते हे बघा, हे बघा दिसतात ते.
त्यांना विनंती करतायत आणि या आणि वरती लावा.
मी आहे, खाली या.
आपण पाहताय पाण्याच्या टाकीवरती Dhananjay Deshmukh दिसत आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी बोलल्यानंतर या ठिकाणी Dhananjay Deshmukh आहेत ते संपर्क जो आहे समोर आलेले होते. या ठिकाणी चर्चा होती Dhananjay Deshmukh हे कुठं गेले, मात्र आता ते जे आहेत ते पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत असल्याचं पाहायला मिळत आहे.
खाली या प्लीज.
या ठिकाणी फोनवर विनंती करत आहेत की या ठिकाणी
बोला, लावला लावला. हो हो,
भैया धनंजय भैया आम्ही आहेत या.
खाली या म्हणून.
फोनवर बोलते, थांब 2 मिनिट,
थांबा राव, त्यांना फोनवर तरी बोलू द्या 2 मिनिट.
तुम्ही खाली.
आज 2 मिनिट थांबा राव.
अरे बाबा आम्हाला आम्ही तुम्हाला नाही उघडं पडून देणार. अरे तुम्हाला काय झालं ना, मी जीणं मुश्किल करीन यांचं. कुटुंबाला तुमच्या आधाराची गरज आहे. खाली या प्लीज, खाली या, खाली या, तुमची गरज आहे आम्हाला, या प्लीज, या खाली या, खाली या, खाली या. तुम्ही खाली या,
होय दा.
तुम्ही खाली या. सगळा समाज तुमच्या पाठीशी, तुमची गरज आहे बाबा. भैयाला न्याय द्यायचा संतोष भैयाला. खाली या तुम्ही, तुम्ही खाली या प्लीज, माझी विनंती. मी यांचं जीणं मुश्किल करेल. तुमच्या कुटुंबाला काय झालं तुम्ही काळजी ना करू. माझा समाज लहान नाही, जीणं मुश्किल करेल राज्यात यांचं. खाली या, माझी विनंती. आत्महत्या नाही करायची. या खाली या, खाली या, या खाली बाबा.
पण ही भीषण अवस्था आहे, ही भीषण अवस्था आहे जी न्यायाची मागणी करण्यासाठी खरं तर हे आंदोलन केलं जात आहे. आणि आपण बघताय पाटील, आपण पहिल्या दिवसापासून याच्यामध्ये सहभागी आहात. अगदी रस्त्यावरचं आंदोलन आपण केलं, आता आपल्या डोळ्याला पाणी आहे.
काय कारण आहे कुटुंबासाठी?
नाही काय असतं बघा, मी लय उलट्या काळजाचा आहे, पण मला आज सहन नाही होत. आज भाऊ जाऊन त्याच्या एवढ्या क्रूर हत्या होऊन जर त्यांच्या धनंजय भैयाला आत्महत्या करायची वेळ येणार असली तर सोडणार नाही मी. मग जीणं मुश्किल करेन यांचं कुटुंबाला जर काय झालं तर. हा, ते खंडणी खोरात असो नाही ते 302 मधले असो, जीणं मुश्किल करेन. या या खाली या, खाली या, खाली या, या खाली या, खाली या, या खाली या.
तिकडे धनंजय मुंडे सुद्धा बघतोय आपण, धनंजय मुंडे सुद्धा भावनिक
खाली जाऊन आणा ना आपल्यातलं जा कोणीतरी एक जण जा. मला चालता येणार नाही, नाही तर मी गेलो असतो.
टाकल्यापासून ते सुद्धा.
पुढच्या टाकलेल्या इथं बसा तुम्ही.
Shedke sir, Shedke sir.
आपण जर बघितलं.